देवानं मला आपलंसं करून घ्यावं याच्याकरता, बरोबर आहे. पण वारीला जाताना कधी नीट जाणार नाही, त्या भगवंतावरती निष्ठा ठेवून गेलं पाहिजे. दुसरा मुक्काम पुण्यामध्ये दोन मुक्काम असतात. गावाकडले काही आजी आलेल्या, आता पुण्यामध्ये फिरायला गेले 2 दिवस. त्यामध्ये त्या पुण्यामध्ये लिफ्ट होती, लिफ्ट माहिती आहे ना? हां, त्या लिफ्टने काही जण वर जायचे आणि काही खाली यायचे, काही म्हातारे वर जायचे आणि काही तरुण खाली यायचे. तेवढ्यात एक आजी दुसऱ्याला कशी करते बघ ना, ज्ञानेश्वर महाराज उगाच नाही म्हणले पुण्याची गणना कोण करी, म्हातारं वर जातंय आणि तरुणच होऊन खाली येतंय. निष्ठा असली पाहिजे महाराज त्या भगवंतावर. एक जण चंद्रभागेला आंघोळीला गेला, चंद्रभागेला, बरं आंघोळीला गेल्यावर गपचीप आंघोळ करा ना, आंघोळ केली आणि त्यानं पेटी चोरली, पेटी चोरून घरी आणली. घरी आणल्याच्या नंतर काय निघाव पेटीत? माझ्याकडे काय बघता, कटिनीचं सामान निघलं त्या पेटीत, माझ्याकडे काय बघता महाराज? त्या भगवंतावरती, त्या जगाच्या चालक मालकावरती निष्ठा असली पाहिजे. गंध लावायले, गंध उघडायले बाबा, गंध उघडायला बसले. मग गंध उघडताना गपचीप गंध नाहीत उघडणार, देवाचं नाव घेणार नाही. रामभाऊ काय सांगा, भावकीनं आपल्याला उघडून दिलं. गंध उघडताना उघडून पेलं, भावकीनं आपल्याला उघडून पेलं. माझ्या गळ्यापस्तोर आलतो, पार शेंडीहून पाणी गेलं. पण काय करता, यांच्या नादाला लागाव, आपल्या दंडात ताकद नाही, आपल्या मनगटात बळ नाही, ह्यांच्यासोबत भांडणं कराव तर बरगड्या मोडतील आपल्या. गंध लावताना शेवटी भावकीनं पाठीवर पाय द्यावा पण पोटावर नाही. पण जाऊ द्या, जे नशिबात असतं ते कधीच जात नसतं, कधीच गप नाही बसणार. मग मला सांगा, असं केल्याच्या नंतर कसा देव प्रसन्न होईल? याच्याकरताही त्या देवाला काय लागणार आहे? निष्ठा लागणार आहे. म्हणे महाराज देव आम्हाला आपलासा करून घ्यायचा आहे, हे बरोबर आहे, पण नेमकं कोणत्या देवाकडे जावं आणि कोणत्या देवाची भक्ती करावी? त्यामुळे जगद्गुरु तुकोबारायांनी सोपं साधन सांगितलंय. महाराज सांगतात कुठं जाऊ नका, प्रत्येक देवाकडेही जात बसू नका, एकच देव आपलासा करून घ्या आणि त्या देवाकडे जा. अभंगाच्या
आपुला.